मी सांगितलेलं आहे. वाताची ट्रीटमेंट केली आपण, पण मूळ स्थान कुठे वाताचं? पक्वाशय कटी सक्ती श्रोत्रास्थी स्पर्शनेंद्रियम स्थानम वाताचं पक्वाधान विशेषतः विशेषतः पक्वाशय म्हणजे लार्ज इंटेस्टाईन, म्हणजे तुमच्या आतडे साफ व्हायला पाहिजे, एक दोन जुलाब व्हायला पाहिजे. कटी म्हणजे कंबर, नाही पोट साफ झालं आतडे लगेच त्याच्या मागं मणका L three L four L five, तुम्हाला जिथं दुखतं तिकडंच. सक्ती म्हणजे लगेच मांड्या कमजोर होतील. श्रोत्राची स्पर्श स्पर्श केला तर दुखणार, दाबणार. स्थान कुठे वातस्य तत्रापि पक्वादान विशेषता, वाताचं स्थान पक्वाशय म्हणजे म्हणजे आपल्याला मूळ ट्रीटमेंट तिकडे करायची, वरून तर आतापर्यंत करतोयच आहे, केली आहे, आतून ट्रीटमेंट करणं महत्वाचं आहे. समजलं? मग मग बघा, आमाशय इथं, पोट इथं आहे, अन्न खातोय पाणी पितोय, अन्न खातोय पाणी पितोय, हा चिखल तयार होतोय. मग चिखल खाली जात नाही, कुठं आताड्यामध्ये जात नाही, पक्वाशयामध्ये घालायचं आपल्याला चिखल. म्हणून जेवताना पाणी नको म्हणलो मी. जेवण झालं एक दीड तासाने आतड्यात अन्न आलं मग पाणी प्या तुम्ही. पोटातलं अन्न आतड्यात आलं मग पाणी प्या, ठीक आहे. मग आपलं मूळ ट्रीटमेंट इथं करायचं, वाताचं मूळ स्थान तिथं आहे. असं मोघम पुढं ट्रीटमेंट केली तर कधीच फरक पडणार नाही.